नमस्कार मित्रांनो, आयुष्यात कोणी आवडायला लागलं तर तुम्ही प्रथम त्या व्यक्तीशी मैत्री करा, प्रेम नाही. कारण एक वेळ प्रेम संपतं पण मैत्री नाही. माहीत नाही का, पण तुझ्याशी बोलता बोलता माझा मूड भरून जातो. पोट कसंही भरता येतं, पण मन भरायला आपली आवडती व्यक्ती आपल्या सोबत असावी असं वाटतं. जेव्हा एखादी स्त्री आपल्या जीवनातील सगळे प्रॉब्लेम तेव्हा मात्र तिला उत्तर नाही तर तुमचा आधार हवा असतो. मन सहसा मला वाचता येत नाही. मी तुझ्या मनात काय आहे हे काश वाचू शकलो असतो. तुझ्या मनात काय आहे काश मी ते हॅक करू शकलो असतो. तुझ्या मनात काय आहे हेही मग मी जाणून घेऊ शकलो असतो. जीव लावलाय मी तुझ्यावर, मला छळायची तुला मुभाच आहे. लाटांसारखी उधळते आणि मी किनाऱ्यावरती मात्र उभाच आहे. म्हणून आयुष्यात कोणी आवडायला लागलं ना तर त्याच्याशी मैत्री करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला छान सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करते. धन्यवाद.